छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हर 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 हर. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि खऱ्या अर्थानं हा ऐतिहासिक क्षण ज्यांच्यामुळे आम्हाला अनुभवायला मिळाला ते आपले लोकप्रिय आमदार आणि लोकनेते डॉक्टर विनय कोरे सावकार. आज अतिशय आनंद आहे की आजच्या शौर्य दिनी, आजच्या विजयी दिनी, ज्या दिवशी कोंडाजी फर्जंद यांनी केवळ मात्र साठ मावळे घेऊन गनिमी काव्याचा वापर करत पन्हाळगडाला स्वराज्यामध्ये सामील केलं होतं, त्या दिनी याच पन्हाळगडावर अतिशय सुंदर अशा प्रकारच्या थर्टीन डी अशा एका शोचं उद्घाटन करण्याची संधी ही मला मिळाली. मी त्याबद्दल सावकार आपले मनापासनं आभार मानतो. खरं म्हणजे छत्रपती शिवरायांचा इतिहास या भारताचा इतिहास आहे, कारण ज्या काळामध्ये परकीय आक्रमकांच्या आक्रमणामुळे देशातले अनेक राजे आणि राजवाडे हे त्यांचं मंडलिक म्हणून काम करायला तयार झाले आणि आता यांच्याच अधिपत्याखाली आपल्याला काम करावं लागेल आणि रयतेला जगावं लागेल अशा प्रकारची अवस्था होती. ज्यावेळी एक अशी काळरात्र आपल्या समोर होती की जी काळरात्र संपेल किंवा नाही अशा प्रकार पिढ्यान पिढ्या वाटत होतं, अशा काळामध्ये आई जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवरायांना घडवलं आणि छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करत त्यांच्यामध्ये पौरुष जागृत करून या ठिकाणी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती होते म्हणून आपण आहोत, छत्रपती नसते तर आपल्यापैकी कोणीच या ठिकाणी दिसलं नसतं.
आणि म्हणूनच आज छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहेत. छत्रपती संभाजी महाराज ज्यांच्याबद्दल बोललं गेलं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था, ते छत्रपती शंभू संभाजी महाराज असतील किंवा तारा राणी असतील किंवा त्यानंतरचा एक जाज्वल्य इतिहास असेल, छत्रपती शिवरायांनी या देशामध्ये काही केलं असेल तर अशी मराठ्यांची फौज तयार केली की ज्या फौजेनं अटके पार अफगाणिस्तान पर्यंत झेंडा गाडला आणि हिंदवी स्वराज्य हे अटके पार नेण्याचं काम केलं. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी हे त्यांचं तेज होतं. आणि म्हणूनच या सगळ्या इतिहासामध्ये पन्हाळगडाचं महत्व वेगळं आहे. आणि पन्हाळगडाची जी लढाई आहे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पन्नास किलोमीटर दूर विशालगडावर जायचं, कारण सिद्धी जोहराचा वेढा त्या ठिकाणी होता. मुठभर सैनिक, मुठभर मावळे महाराजांच्या पाशी आणि तीस हजार सैनिक घेऊन त्या ठिकाणी सिद्धी जोहर हा वेढा टाकून बसला होता. आणि अशा या परिस्थितीमध्ये चार महिने गडावर काढल्यानंतर महाराजांनी निर्णय घेतला, स्वराज्याकरता मी हातावर हात धरून बसू शकत नाही, स्वराज्याकरता हा वेढा मोडला पाहिजे. आणि तो वेढा मोडण्याकरता ते सगळे आपले मावळे घेऊन निघाले. आणि शिवा काशिदासारखा एक सामान्य मावळा जो केवळ महाराजांसारखा दिसायचा आणि म्हणून त्याला तयार करण्यात आलं. आणि शिवा काशीद हा एक फौज घेऊन निघाला, जेणेकरून सिद्धी जोहराचं लक्ष दुसरीकडे वेधलं गेलं पाहिजे. आणि तो दुसरीकडे निघाला आणि महाराज स्वतः त्या ठिकाणी बाजी प्रभूंसहित सगळे आपले मावळे घेऊन निघाले. आपल्याला कल्पना आहे, सिद्धी जोहराने शिवा काशीद यांना त्या ठिकाणी मारलं, त्यांचं बलिदान झालं, पण त्या बलिदानामुळे बराच काळ निघून गेला आणि महाराज खूप पुढे जाऊ शकले, वेढा मोडून पुढे जाऊ शकले. पण त्याच वेळी जेव्हा हे सैन्य त्यांच्यापर्यंत पोचत होतं, त्या पावनखिंडीमध्ये त्या ठिकाणी बाजी प्रभूंनी महाराजांना सांगितलं, महाराज आपण गडावर जा, जोपर्यंत तुम्ही गडावर जाणार नाही तोपर्यंत मावळे लढत राहतील, एक इंच आम्ही या लोकांना पुढे येऊ देणार नाही. आणि आपल्याला तो इतिहास माहिती आहे, ज्या प्रकारे त्या ठिकाणी मराठे लढले बाजी प्रभू देशपांडेंबद्दल तर असं म्हणतात की त्यांचं मुंडकं छाटलं गेलं तरी दोन्ही हातामध्ये तलवार जी होती किंवा दांडपट्टा होता तो चालत होता आणि त्यामुळेच महाराज सुखरूप गडावर पोचले आणि स्वराज्याची निर्मिती पुन्हा एकदा महाराजांनी केली. हा जो इतिहास आहे हा इतिहास आपण केवळ वाचला होता, पण आता या थर्टीन डीच्या माध्यमातनं हा इतिहास जगता येणार आहे. यातलं महत्वाचं काही असेल तर मी विनय कोरेजी आपले याकरता आभार मानतो. आमच्यासारख्या पामरांना आपण शिवकाळामध्ये नेलं, कारण या थर्टीन डीचा इफेक्ट असा आहे की महाराज घोड्यावर बसून जेव्हा पुढे येतात असं वाटतं आपणही घोड्यावर बसलो आहोत. जेव्हा त्या ठिकाणी महाराज भाला चालवतात त्यावेळी आपल्या जवळून तो भाला जातो. ज्यावेळी युद्ध होतं त्या युद्धामध्ये जणू काही युद्धाच्या रणभूमीवर आपण आहोत अशा प्रकारचा अनुभव मिळतो. ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी आपल्याही अंगावर पाऊस पडतो. ज्यावेळी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादळ वारं येतं ते वादळ वारं आपल्यालाही अनुभवायला मिळतं. म्हणजे शिवकालीन इतिहास केवळ वाचण्यापुरतं नाही तर तो अक्षरशः जगण्याकरता ही थ्री डी मुवमेंट या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. मी खरं तर ज्या ज्या इंजिनियरनी, ज्या ज्या कन्सल्टंटनी, ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे काम केलं आहे त्यांचं मनापासून आभार मानेन. आणि विनय कोरे साहेब, मी आपल्याला सॅल्यूट करतो, सॅल्यूट. आपण जे काम केलेलं आहे हे इतिहासामध्ये लिहिलं जाईल, इतिहासामध्ये. आणि कशा प्रकारे एखाद्या गडाचा इतिहास आणि आपला जाज्वल्य महाराजांचा इतिहास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचू शकेल त्याचं उदाहरण म्हणजे या ठिकाणी तयार झालेलं हे थ्री डी हे थर्टीन डी थिएटर आहे. माझी आपल्याला विनंती आणि जगभरातल्या शिवप्रेमींना विनंती आहे, जसं आपण म्हणतो रायगडावर गेलो नाही तर आपलं जीवन हे पूर्ण होऊ शकत नाही, स्वराज्याची ती राजधानी आहे. पण आता मी म्हणेन स्वराज्याच्या उपराजधानीत येऊन जर हा सिनेमा या ठिकाणी पाहिला नाही तर तुमचं जीवन कधीच पूर्ण होणार नाही, अशा प्रकारचा अनुभव या ठिकाणी तयार करण्यात आला आहे.
आणि एवढंच नाही तर मला याही गोष्टीचा आनंद आहे की विनय कोरे सावकारांनी या संपूर्ण पन्हाळगडाच्या इतिहासाचे सगळे दस्तऐवज जमा केले. आपल्याला माहिती आहे हेरिटेजचं स्ट्रक्चर आहे. या ठिकाणी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यांच्या आधिपत्याखाली आहे. एक वीट जरी लावायची असेल, एक दगड जरी लावायचा असेल तरी त्याचं प्रमाणित चित्र लागतं की सोळाशे साली तो कसा होता, अशा प्रकारचं सोळाशे सालचं दाखवणारं प्रमाणित चित्र लागतं. विनय कोरेजींनी सगळे चित्र तयार केले, जमा केले, देशभरातनं ते आणले, त्याचे नकाशे तयार केले आणि आम्ही त्या ठिकाणी निर्णय केला की राज्याच्या आर्किओलॉजीने या संदर्भातला संपूर्ण आराखडा तयार करावा. आता तो आराखडा देखील तयार होतो आहे आणि मला विश्वास आहे की या महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या किल्ल्यापैकी पहिला किल्ला हा पन्हाळगड असेल जो पूर्णपणे शिवकालीन पुनर्निर्मित होईल. मागच्या काळामध्ये आम्ही रायगड प्राधिकरण तयार केलं, संभाजीराजांना त्याचं प्रमुख केलं, रायगडाचं काम चाललेलं आहे. पण आपल्याला माहिती आहे रायगडावर त्या ठिकाणी स्वराज्याची निशाणी मिटवली पाहिजे म्हणून मोगलांनी आणि इंग्रजांनी देखील इतका अत्याचार केला आहे की त्याला बराच काळ, थोडा काळ लागणार आहे. पण मला विश्वास आहे की या ठिकाणी डॉक्टर विनय कोरे यांच्यासारखा व्यक्ती असल्यामुळे निश्चितपणे पन्हाळगडाचं काम हे आपल्याला पूर्ण झालेलं दिसेल आणि अतिशय शिवकालीन अशा प्रकारचा इतिहास सांगणारा हा किल्ला पुन्हा एकदा उभा राहील. आणि मी तुम्हाला राज्याचा मुख्यमंत्री म्हणून आश्वस्त करतो, याकरता जे करावं लागेल, जेवढा निधी लागेल तो कधीच कमी पडू दिला जाणार नाही. या इतिहासाशी जुडण्याची संधी मिळणं हा देखील आमच्या जीवनातला एक अत्युच्च क्षण आहे. आणि त्यासोबत ज्योतिबाचा डोंगर, ज्योतिबा जे आपलं आराध्य दैवत आहे त्याचाही अतिशय सुंदर आराखडा हा सावकारांनी तयार केला, त्याला आम्ही मान्यता दिली. पण त्याचं प्राधिकरण झालं पाहिजे हे सावकारांचा पहिल्या दिवशीपासून आग्रह होता. त्यांनी आत्ताच माझ्या निदर्शनास आणून दिलेला आहे. काही लोक ते करत नाही आहेत. आपण काळजी करू नका, पुढच्या पंधरा दिवसामध्ये प्राधिकरण स्थापन करून देतो. पंधरा दिवसामध्ये.
आणि हा जो अतिशय सुंदर आराखडा आपण तयार केलेला आहे, निश्चितपणे त्या आराखड्याला देखील त्या ठिकाणी वास्तविकतेत आणण्याचं काम आपण करू. मला हे सांगताना आनंद वाटतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून नॉमिनेट केलेले आहेत. आता त्याच्यावर आपलं एक प्रेझेंटेशन हे पॅरिसमध्ये झालेलं आहे. आता दुसरं प्रेझेंटेशन करण्याकरता मला मे मध्ये बोलवण्यात आलेलं आहे. मला विश्वास आहे की महाराजांचे हे जे किल्ले आहेत हा आपल्याकरता तर वारसा आहेच, पण तो जागतिक वारसा झाला पाहिजे, तो जगाचा वारसा झाला पाहिजे, याकरता ही सगळी व्यवस्था आपण उभी करतोय. आणि आतापर्यंत या ठिकाणी युनेस्कोने जे काही आपल्याला मागितलं ते आपण दिल्यानंतर बऱ्यापैकी ते समाधानी वाटतायत. त्यामुळे मला विश्वास आहे की आपल्या राजांचे किल्ले जे स्थापत्यशास्त्राचे अद्भुत अशा प्रकारचे नमुने आहेत, ज्या ठिकाणी पाण्याचं जे संवर्धन आहे ते अद्भुत पद्धतीनं करण्यात आलेलं आहे, ज्या ठिकाणी सुरक्षिततेची जी काही व्यवस्था आहे ती देखील अद्भुत आहे, या ठिकाणी लावलेली जी काही वनराई आहे तीही अद्भुत आहे. प्रत्येक गोष्टीत अद्भुत आणि त्यासोबत एक मोठा इतिहास सांगणारे हे जे किल्ले आहेत याला वर्ल्ड हेरिटेज करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आपण निश्चितपणे तो पूर्ण करूया. मला विश्वास आहे की आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे यामुळे महाराजांचा इतिहास हा जिवंतपणे आपल्या पुढच्या पिढीला, त्याच्या पुढच्या पिढीला पोचवण्याकरता एक खूप मोठी व्यवस्था ही तयार झाली आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सावकारांचं, या नगर परिषदेचं आणि सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण या चांगल्या कामाच्या उद्घाटनाकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.